आपण जर चॅनल नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे आपले सर्व व्हिडिओ जे आहेत ते पाहायला मिळतील. कुठलाही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. तसंच आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे MPSC booster, ते देखील तुम्ही जॉईन करा. त्याच्यामुळे तुम्हाला तयारीमध्ये योग्य असं मार्गदर्शन मिळणार आहे. तर मी सनी चव्हाण, माझी राज्यसेवा 2022मध्ये निवड झाली आहे व याआधी मी अनेक मुख्य परीक्षासुद्धा दिल्या आहेत. मला पूर्व परीक्षेचा, मुख्य परीक्षेचा खूप अनुभव आहे, ज्याचा वापर करून मी तुम्हाला या आताच्या दिवसामध्ये काय करायला पाहिजे याचं योग्य असं मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. तर आत्ताच थोड्या वेळापूर्वी आपल्या MPSC राज्यसेवा आयोगाने राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024ची नवीन तारीख जाहीर केली आहे, ते 1 डिसेंबर 2024. तर आता 1 डिसेंबर 2024 तारीख आली आहे. तर यामुळं आपल्या मनामध्ये एक वेगवेगळे विचार येऊ शकतात की काय करायला पाहिजे नेमकं. तर त्यासंबंधीचा पुढील नियोजन काय करायला पाहिजे यासाठीचा हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण पुढचे जे काही दिवस मिळणार आहेत आपल्याला, त्याचं जर आपण योग्य नियोजन केलं, आपल्या आपल्या प्रत्येकाच्या सध्याच्या स्थितीनुसार आपण नियोजन करायला पाहिजे, तर आपण या परीक्षेमध्ये पोस्ट मिळवणार आहोत. आपलं अंतिम लक्ष पोस्ट आहे, आपण विसरायला नाही पाहिजे. तर त्यासाठी हा आपण व्हिडिओ बनवला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण आयोगाचं जे काही नोटिफिकेशन आहे ते बघूया. तर तुम्हाला लक्षात येईल की नेमकं काय म्हणलं आयोगानं. त्यानंतर आपण पूर्वपरीक्षा का मुख्य परीक्षा कशाला फोकस करायला पाहिजे हे बघूया. पूर्वपरीक्षा फोकस केली तर त्यात काय करायला पाहिजे, मुख्य परीक्षेमध्ये काय करायला पाहिजे, किंवा कॉमन आहे तर काय करायला पाहिजे. एक्झॅक्ट आता नेट दिवस किती आहेत. नेट दिवस म्हणजे काय, 1 डिसेंबर तारीख दिसते आपल्याला, पण ॲक्च्युअल डिसेंबर म्हणजे असं खूप लांब वाटावं लागतं आपल्याला. परंतु ते डिसेंबरची फक्त 1 तारीख आहे, याचा अर्थ एक्झाम नोव्हेंबरमध्येच झाल्यासारखी झाली आहे. 1 डिसेंबर फक्त नावाला ते डिसेंबर आहे, पण ॲक्च्युअल मंथ कुठला येतो बघायला गेलं तर अख्खा मंथ नाही मिळणार डिसेंबरचा, आपल्याला डिसेंबर मिळणारच नाही, हे लक्षात घ्या पहिली गोष्ट. आता हे आयोगानं जे प्रसिद्धीपत्रक दिलं आहे त्याच्यामध्ये सरळ सरळ शेवटी सांगितलं की 1 डिसेंबर 2024ला आपली एक्झाम होणार आहे, ही पहिली गोष्ट. त्यानंतर आता मला तुम्हाला हे सांगायचं आहे, भले डिसेंबर दिसत असं आपल्याला, मागा एक व्हिडिओ बनवला आपण एक 2-4 दिवसापूर्वी पण एक व्हिडिओ बनवला होता, त्यात पण हीच गोष्ट सांगितली होती की जरी डिसेंबरमध्ये एक्झाम झाली तर असं वाटू शकतं की खूप दिवस आहे का आपल्याकडे, खूप महिने आहेत का, डिसेंबर म्हणजे वर्षाचा शेवटचा महिना, हे कसं आपलं एक मानसिक आपलं जे विचार असतात त्यानुसार आपल्याला वाटू शकतं, हे सामान्य आहे. परंतु हा जो विचार आपल्यासाठी धोकादायक आहे, म्हणून आपण नेट वेळ किती मिळणार आहे ते पण या व्हिडिओत बघणार आहे. त्याच्या आधी सांगतो की आता काही दिवसानंतर आचारसंहिता लागेल, निवडणुका येतील, त्यानंतर दसरा येईल, मग दिवाळी येईल, याच्यामध्ये आपला भरपूर वेळ जातो, नाही म्हणलं तरी जातोच.
पण जर तुम्ही ठरवलं मी नाही वेळ वाया नाही घालवणार, मी या वेळेचा चांगला वापर करणार, तर खूप चांगली गोष्ट आहे. यावेळेस मोजकेच दिवस मी सणवारला देणार, इलेक्शनमध्ये मी काही इन्व्हॉल्व होणार नाही, मी कोणाची भाषणं बघणार नाही, मी कुठल्या चर्चेमध्ये सहभागी होणार नाही, हे जर तुम्ही ठरवलं तर खूप चांगली गोष्ट आहे. आणि जर तुम्ही हे नाही केलं तर मग अजून आपले अवेलेबल दिवस कमी होतील. तर आता बघायला गेलं तर किती दिवस राहिलेत, ह्या सप्टेंबरचे एक 7 दिवस पकडा आणि ऑक्टोबर नोव्हेंबरचे 60 दिवस, एकूण 67 दिवस टोटल दिवस 67. आता यातले नेट दिवस किती आहेत ते आपण आता काढूया. आता पुढचे 1-2 दिवस आपल्याला सेटल व्हायला लागतील की पूर्व करू का मुख्य करू, कुठून सुरुवात करू, काय करू. जुनं जे आपले मागचे 2-4 जे काय आपण वर्षभर अभ्यास केला होता तो ठीक आहे, परंतु जरा एवढ्याच वारंवार पेपर पुढे जाण्यामुळं आपला जो सेटअप आहे तो कुठेतरी सेटअप हललेला आहे. मग तो सगळं नीट करण्यामध्येच आपले 2-4 दिवस जाणार आहेत. मग 67 दिवसातले 4 दिवस गेले पकडा, 63 दिवस उरले. मग याच्यामध्ये पण मतदान करायला आपण गेलो, समजा आपण गावाकडे गेलो किंवा आहे तिथं मतदानाचा दिवस गेला, त्यानंतर हा दसरा वगैरे दिवाळी याच्यात एक 5-6 दिवस गेले, असे एक 7-8 दिवस गेले समजा. तर 65मधून 7-8 दिवस जर गेले, 67 होते त्यातले 4 घालवले आपण, साधारणतः 63 उरले आणि परत 8 दिवस घालवायचे म्हणजे 55, नेट 55 दिवस आपल्याला मिळतात. जर आपण असा विचार केला की मी फार अतिवेळ नाही वाया घालवणार, मग 55 दिवस आपल्याला मिळत आहेत, तर त्यात काय करायचं हे आपण आता बघणार आहे. आणि महत्त्वाचं काय आहे की डिसेंबर आला म्हणून काही काही लोक आता नाराज पण होतील, विशेषतः जे वर्षभर खूप चांगला अभ्यास करत होते, जे परीक्षा पुढे गेले म्हणून दुःखी झाले, असा जो वर्ग आहे तो थोडासा नाराज होऊ शकतो की डिसेंबर म्हणजे खूपच लांब आहे, मग काय करायचं. तर एक लक्षात घ्या, डिसेंबर काही असं खूप लांब नाही, ॲक्च्युअली तर नोव्हेंबरच वाटतं मला, तर 1 डिसेंबर म्हणजे काय डिसेंबर नाही आहे. आणि आता जो वेळ आहे 2 महिने, साधारणतः आपण म्हणूया 2 महिने वेळ आहे, त्याचा जर आपण चांगला वेळेचा सदुपयोग केला तर आपल्याला पूर्वपरीक्षेमध्ये चांगले मार्क पडतील, आपल्याला जी पोस्ट काढायची ती पोस्ट मिळणार आहे. आता एवढं सगळं आपण सस्टेन करून इथं आलो आहे, तर 2 महिने आपल्याला अजून ह्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे टिकून राहायचं, चांगले आपल्याला अभ्यास करायचा आणि आपल्याला चांगले पूर्वला मार्क पाडायचे आहेत, म्हणजे मेन्सला आपण चांगल्या प्रकारे तयारी करू. आता याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे की पूर्व की मुख्य, हा सगळ्यात मोठा प्रश्न आता अनेकांपुढं आलेला आहे की आपण आता पूर्व परीक्षेची तयारी करायची का मुख्यची तयारी करायची. तर एक लक्षात घ्या, जर आपली जर पूर्वची तयारी जर करायची इच्छा असेल तर 2 महिने आहेत आपल्याला, तर त्या 2 महिन्यामध्ये पूर्वचे जे काही विषय आहेत सिलेबस, ते आपण सिलेबस पण बघणार आहे, ते सगळं समोर ठेवून आपल्याला करायचं आहे. आणि समजा आपल्याला मुख्य करायची आहे तर मुख्यच्या बाबतीत काय करावं लागेल आपल्याला, मुख्य करण्यासाठी आपल्याला नेमकं जे मुख्यचे 5-6 विषय आहेत ते सगळे आपल्याला करून चालणार नाही आहेत.
नेमके कुठले विषय करायचे हे ठरवावं लागेल. मुख्यची तयारी करताना लक्षात घ्या, कुठले विषय निवडायचे हे महत्त्वाचं आहे. तर मला असं वाटतं तुम्ही पहिली मुख्य द्या किंवा ह्याच्या आधी जरी दिली असेल तरी सगळ्यांसाठी एक सजेशन वाटतं की जे विषय आपल्याला जास्त मार्क देणार आहेत त्यांना आधी सुरुवातीला घेतलं पाहिजे. याचं एक छोटं उदाहरण सांगतो. समजा आपण एका आंब्याच्या बागेत गेलो आहोत आणि तुम्हाला सांगितलं की इथं 100 झाडे आहेत तर त्या आणि तुमच्याकडं एक 2 तास वेळ आहे, तर जाऊन त्याचे आंबे तोडून आणा. मग तुम्हाला सांगितलं की पहिल्या झाडाला 1 आंबा आहे, दुसऱ्या झाडाला 2 आंबे आहेत, तिसऱ्याला 3 आहेत, असं करत गेला तुम्ही 100व्या झाडाला 100 आंबे. मग जर समजा तुम्ही जर पहिल्यांदा पहिल्या झाडावर चढला, अख्खं झाड फिरून एक आंबा तोडला, परत दुसऱ्या झाडावर चढला, अख्खं झाड फिरून तुम्ही 2 आंबे तोडले, परत तुम्ही तिसऱ्या झाडावर, असं करत करत तुम्ही एक 10-15 झाडं चढू शकता आणि तुम्ही थकून खाली उतरणार. मग तुमच्याकडे किती आंबे होतात तुम्ही बघा. याच्याऐवजी तुम्ही असं केलं, मी समोर जे पहिलं झाड आहे त्याच्यावर न चढता ज्या झाडाला आंबे जास्त दिसत आहेत त्याच्यावर आधी चढेन. म्हणजे समजा तुम्ही 100व्या झाडावर आधी चढला आणि तुम्ही 100 आंबे पटापटा तोडून घेतले, तुमच्यात एनर्जी आहे, परत तुम्ही दुसऱ्या झाडावर चढला, तिथले 99 आंबे तोडले पटापटा, असं करत तुम्ही किमान एक 5-6 झाडं जरी तुम्ही चढला तरी तुमच्याकडे 350-400 आंबे होऊन जातात. याच्या उलट जर तुम्ही एक आंबा असणाऱ्या झाडावर चढला, मग 2 आंब्याच्या झाडावर चढला, फार फार तर तुम्ही 50 ते 60 आंबे तोडू शकता. म्हणजे काय, वेळ तेवढाच गेला, एनर्जी कदाचित तुम्ही जर एक आंबा असणाऱ्या झाडावर चढला तर त्याचं एनर्जी तुमची जास्त गेली, उलट इकडं एक सेकंड, इकडं तुमची एनर्जी कमी जाते जर तुम्ही 100 झाडावर आधी चढलात तर, आणि जास्त आंबे मिळतात. हे उदाहरण का दिलं, जर आपल्याला राज्यसेवा मुख्यच्या दृष्टिकोनातून विचार करायचा झाला तर जास्त आंबे असणारं झाड कुठलं आहे हे लक्षात घ्या. तर अशी काही 2-3 झाडं मी सांगू शकतो ज्याला 98, 99, 100 आंबे आहेत असं आपण म्हणू शकतो. तर सगळ्यात पहिल्यांदा दिसतं ते GS2चं झाड. GS2ला अनेकांनी 120च्या पुढंसुद्धा मार्क आणलेले आहेत, 110 पण मार्क पडतात, 105 पण पडतात, म्हणजे 100च्या पुढं हा आरामात जाऊ शकतो. आणि ही लास्ट आपली परीक्षा, ह्याच्यात जास्तीत जास्त मार्क आणून आपल्याला चांगली पोस्ट काढायची आहे. पुढं खूप म्हणजे खूप कष्टाची 2025ची परीक्षा आहे. त्याच्या आधी जर पोस्ट काढायची असेल तर 2024मध्ये GS2मध्ये आपण 110, 120 कसे मार्क आणण्याचा विचार केला पाहिजे. मग माझा सजेशन आहे की GS2 घ्या किंवा GS1. GS1 हा पण आजकाल स्कोरिंग विषय झाला आहे. पूर्वी GS1 जो होता तो 90, 95 असे मुलांना मार्क आले तरी खूप चांगले मार्क समजले जायचे, परंतु मागच्या काही वर्षामध्ये GS1मध्ये सुद्धा 110 वगैरे मार्क येतात. मलासुद्धा GS1ला 2022मध्ये 113 मार्क आले होते. तर GS1 पण जो आहे ना तो पण खूप स्कोरिंग विषय, तुम्ही तोसुद्धा करू शकता. आणि GS1 2 आता करण्याचे फायदे काय आहेत, तर हे घटक पूर्वपरीक्षेलासुद्धा आहेत, तुम्ही कंबाईन पण देत असाल तर कंबाईनलासुद्धा आहेत. GS1चा इतिहास सगळीकडं आहे, भूगोल सगळीकडं आहे, सगळ्या पूर्वला मुख्यला राज्यघटना हा विषय सगळीकडं आहे.
आणि राज्यघटना GS2 आता केल्याचा फायदा काय होईल, तर काही ऑड टॉपिक आहेत समजा जे प्रीला नाहीत आणि मेन्सला आहेत. उदाहरणार्थ कायद्याचा टॉपिक पैकीच्या पैकी मार्क देणारा, परंतु कष्ट लागतात. GS2चा इतर जे टॉपिक आहेत सगळे ते पण चांगले मार्क देतात, परंतु खूप फॅक्च्युअल, खूप त्याला कष्ट लागतात, आयोग खूप चुकवायचा प्रयत्न करतो, तिथं ऑल the above बऱ्यापैकी चालत नाही, तर त्यामुळं त्याला हार्डवर्कची गरज आहे. त्यानंतर इतिहास हा विषय जो आहे 60 मार्काचा विषय आपण दुर्लक्षित करतो, पण बऱ्यापैकी तयारी केली चांगल्या पद्धतीनं सिलेबस ओरिएंटेड आपण खूप चांगला अभ्यास या दिवसामध्ये करून ठेवला तर तो सुद्धा आपल्याला मार्क देणारा विषय ठरतो. भूगोल विषय, भूगोलचं पण सेम तसंच आहे, 60पैकी 54-55 सुद्धा मार्क देणारा भूगोल विषय आहे, तर तो सुद्धा करू शकता. त्यानंतर दुसरा एक विषय GS3. GS3 पण खूप स्कोरिंग विषय, 100च्या पेक्षा जास्त मार्क GS3 देतो. पण GS3चा असं आहे की त्याचा पूर्वला कुठला घटक नाही आहे आणि GS3 जो आहे तर त्याचा जो सिलेबस आहे तो बऱ्यापैकी वेगळाच आहे, इतर कुठल्या परीक्षे combine वगैरे तिकडं तुम्हाला तो चालणार नाही. तर तुम्ही ठरवायचं आहे GS1 घ्यायचा का 2 घ्यायचा का 3 घ्यायचा. पण माझं सजेशन आहे की या तीनापैकीच तुम्ही विषय घेतला पाहिजे. GS4 जो आहे तो सध्या तो घेऊ नका, कारण मुख्याचा जर आपण विचार केला तर आपल्याला त्याच्यामध्ये फारसा आउटपुट मिळत नाही. GS4मध्ये 80 वगैरे आले तरी आपण असं म्हणू शकू की खूप चांगले मार्क त्या विषयामध्ये आपण आणले. त्यामुळं GS4 जो आहे तो जर आपण नंतर ठेवला तरी कारण एवढं म्हणावं तेवढं आउटपुट त्याच्यामध्ये आपल्याला येताना दिसत नाही. त्यामुळं माझं सजेशन असं आहे की GS4 आत्ता घ्यायची गडबड करू नका. GS 1, 2, 3 यातला कुठला पण घ्या, त्यात 1, 2 घेतलं तर बेस्ट राहील. आणि लँग्वेज हा एक विषय आहे, तो पण जर आपण खूप चांगला मार्क आणले तर तो पण चांगली पोस्ट देऊ शकतो. जर तुम्हाला लँग्वेज करायची आहे तर तुम्ही आता जे 2 महिने मिळाले त्यातला एखाद्या सुरुवातीच्या ह्या महिन्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये एखादा रोज तास जर तुम्ही लँग्वेजला दिला तर समजा की तुम्ही म्हणजे तुम्हाला लँग्वेजची भीती वाटते, याच्या आधी खूप कमी मार्क आलेत, तर किमान ऑक्टोबरचे 10-15 दिवस देऊन काहीतरी तुम्ही लँग्वेजचा पाठ करू शकता. पण हे पण असं आहे की लँग्वेज प्रीला नाही आहे, त्यामुळं तुम्ही नंतर जरी ठेवला तरी हरकत नाही. GS 1, 2, 3 केले तरी चालेल. मग आता मुख्यचा किती दिवस अभ्यास करायचा, पूर्वचा किती दिवस करायचा हा प्रश्न आहे, म्हणजे ज्यांना पूर्व आणि मुख्य दोन्ही करायचं त्यांच्यासाठी. तर ऑक्टोबर आणि नोव्हेंबर हे 2 महिने आपल्या हातात आहेत. तर माझं असं मत आहे की तुमचा प्रीचा खूप चांगला अभ्यास झाला असेल तर ऑक्टोबरचा अख्खा महिना जरी आपण प्रीला केला, सॉरी मुख्यला, सॉरी प्री नाही मुख्यला घेतला आपण आणि प्रीला आपण नोव्हेंबर ठेवला तरी चालेल, किंवा इथून पुढे एक 25 दिवस जरी आपण मुख्य केले समजा एक 25 ऑक्टोबरपर्यंत आपण मुख्य परीक्षा केली आणि 25 ऑक्टोबरच्या पुढून आपण पूर्वपरीक्षेचा अभ्यास चालू केला तरीही चालेल. किंवा तुम्ही म्हणला की नाही, आम्ही 20 ऑक्टोबरपर्यंत जे होईल ते मुख्य करतो आणि तिथून पुढं आम्ही पूर्व घेतो तरी पण चालेल. पण लक्षात घ्या, जर तुम्हाला असं वाटत असेल की मुख्यला आम्ही थोडाफार वेळ देऊ शकतो तरच तुम्ही मुख्यची तयारी करा, अन्यथा तुम्ही पूर्व केली तरी चालेल. 2 महिने कसे निघून जातात हे आपल्याला कळत नाही, त्यामुळं नुसता प्री केला तरी चालेल. परंतु ज्यांना खूपच कॉन्फिडन्स आहे किंवा प्रीचा अभ्यास करून जरा कंटाळा आला आहे त्यांनी एक पुढचे 20-25 दिवस मुख्य केलं तरी चालेल. आता प्रीच्या बाबतीमध्ये जर बघायचं झालं, प्री जे आपण म्हणू की बाबा तुम्ही सव्वा महिना किंवा 1 महिन्यामध्ये प्री करायचा विचार करत आहात तर आधी सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही काय करा माहिती का, प्रीचा तुम्हाला सिलेबस एकदा अजून एकदा दाखवतो, सगळ्यांना माहिती आहे तरी पण एकदा आपल्या डोळ्याखालून गेलेला तो बरं आहे. इथं बघा, पहिला मुद्दा आहे चालू घडामोडी. 15 क्वेश्चन येतात, 15पैकी 12 मार्क तरी आपण मिळवू शकतो जर खूप चांगला तगडा अभ्यास आपण ठेवला, चांगला अभ्यास ठेवला तर आपल्याला 12 मार्कसुद्धा हा चालू घडामोडी देऊ शकतो. तर त्यासाठी आपल्याला खूप चांगल्या प्रकारे चालू घडामोडी आयोगाचे जुने प्रश्न बघून तयारी करायची आहे. अख्खं इयरबुक किंवा सगळी मॅगझिन पहिलं ते लास्ट पेजपर्यंत करायचं नाही आहे, जुने क्वेश्चन बघूनच आपल्याला हे करायचं, लक्षात ठेवा. त्यानंतर इतिहास जो आहे, इतिहासामध्ये 15 क्वेश्चन आहेत, त्यात प्राचीन, मध्ययुगीन आणि आपल्या भारतात जो स्वातंत्र्य लढा आहे, त्याचबरोबर महाराष्ट्रात समाजसुधारक, या सगळ्या गोष्टींवरती 15 क्वेश्चन येतात. याच्यामध्ये समाजसुधारकवरती 2 ते 3 क्वेश्चन येतात, सोपा घटक आहे, तो चांगल्या प्रकारे केला पाहिजे. इंडियन नॅशनल मुवमेंट म्हणजे आपली भारतीय स्वातंत्र्याचा जो लढा आहे त्याच्यावरती पण मार्क देणारे क्वेश्चन येतात, तर तो सुद्धा आपण चांगल्या प्रकारे केला पाहिजे. त्यानंतर प्राचीन इतिहास जो आहे 2 ते 3 क्वेश्चन येतात, एका दुसरा येतो, एका दुसरा आपला येत नाही, पण एक बेसिक त्याचं रिडिंग आपलं झालं पाहिजे. मध्ययुगीन इतिहासावरती एक क्वेश्चन येतो, परंतु त्याचं म्हणजे आपण गॅरंटी देऊ शकत नाही की तो मार्क देईलच, त्यामुळं त्याला फारसं हे करू नका, पण जे काही बेसिक गोष्टी तुम्ही करता ते करा. त्यानंतर आहे पुढचं भूगोल. भूगोलामध्ये भारताचा, जगाचा, महाराष्ट्राचा, परत सामाजिक, आर्थिक आणि प्राकृतिक तिन्ही प्रकारचा आपल्याला भूगोल करायचा आहे. म्हणजे प्राकृतिक पण करायचं आहे, सामाजिक, आर्थिक करायचं आहे, भारताचा, जगाचा, महाराष्ट्राचा करायचा आहे. 15पैकी 12-13 मार्क देणारा घटक आहे भूगोल, तर भूगोल आपण चांगल्या प्रकारे केला पाहिजे, मेन्सला पण याचा फायदा होतो. त्यानंतर पुढचं आहे भारत आणि महाराष्ट्र राज्यशास्त्र आणि प्रशासन, म्हणजे आपण ज्याला घटना म्हणतो, राज्यघटना, तो हा चौथा मुद्दा आहे. 15पैकी 12-13 मार्क आरामात हा देतो. याच्यासाठी घटना जो आपण पार्ट 1 म्हणतो पूर्वच्या दृष्टिकोनातून, तो चांगल्या प्रकारे केला. आणि मेन्सचे पण काही 1-2 टॉपिक आहेत जे पूर्व आजकाल येतात, जसे पक्षावरती वगैरे, तर ते आपण करायला पाहिजे. त्यानंतर पुढचं आहे इकॉनॉमी, आर्थिक व सामाजिक विकास. 15 क्वेश्चन येतात, 12-13च्या देऊ शकतो मार्क आपल्याला. हे जे टॉपिक दिले तेवढे सिलेक्ट टॉपिक केले आणि जुने PYQ नीट केले तरी हा मार्क देतो. पर्यावरण आहे, 5 क्वेश्चन आहेत, 5पैकी 4 तरी आपल्याला मार्क येतात. जुने क्वेश्चन आणि बेसिक कुठलं पर्यावरण केलं तरी चालेल.
नंतर सामान्य विज्ञान आहे, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी. साधारणतः 6-6 प्रत्येक घटकावरती क्वेश्चन येतात. एक 18 ते 20 क्वेश्चन असतात टोटल साधारणतः. ते 20मधले 10-12 बेसिक सायन्सवरती सुटतात आपल्याला, 7-8 थोडे मीडियम ते अवघड असतात, परंतु जुने प्रश्न पाहिले, लॉजिक जरा अप्रोच कसं काय बघितलं तर हा मार्क देतो. आता एकंदरीत हा पेपर 1 जो आहे पूर्वपरीक्षेचा, त्याला अभ्यास पण करायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं जुने पेपर करणं खूप महत्त्वाचं आहे आणि थोडंसं लॉजिक अप्रोच करणं पण गरजेचं आहे. कारण आता काय झालं आहे, CSAT qualify झालं आहे, जे काय लागणारा निकाल पूर्वपरीक्षा तो ह्या पेपर 1वरच लागणार आहे. त्यामुळं आपल्याला ना ह्या पूर्व पेपर 1 जो आहे त्याला सगळ्या प्रकारे तयारी करायची आहे. आपला अभ्यास, जुने पेपर, लॉजिक, अप्रोच सगळं आपल्याला करायचं आहे. आपण बघितलं की पूर्व का मुख्य हे आता ठरवलं किती दिवस द्यायचे, साधारणतः महिनाभर देऊ शकतो मुख्यला, त्यापेक्षा जास्त देऊ नका. पूर्वला किती द्यायचं ते आपल्या आपल्या कम्फर्ट लेवलनुसार आणि काय काय आहे ते आपण पाहिलं. आता ही जी तयारी आहे पूर्व आणि मुख्यची, ह्याच्यामध्ये तुम्हाला आपण MPSC बूस्टरतर्फे आपल्या काही बॅचेस चालू आहेत, अनेक दिवसापासून चालू आहेत, ज्यांना अजून लावायचे आहेत ते लावू शकता. तर GSची बॅच आपली राज्यघटना भूगोल इकॉनॉमीची बॅच आहे. पूर्वपरीक्षेच्या दृष्टिकोनातून मुख्यला याचा तुम्हाला फायदा होईल. राज्यघटना खूप डिटेलमध्ये आपण घेतली आहे, लक्ष्मीकांत आयोगाचे जुने पेपर खूप चांगल्या प्रकारे आपण घेतले आहे. भूगोलला Majid Hussain, NCERT, state board, आयोगाचे जुने पेपर यांना रेफर करून आपण ही बॅच बनवली आहे. इकॉनॉमीमध्ये जे पूर्वचे सिलेक्टेड टॉपिक आहेत त्यांची आपण इकॉनॉमीची एक्झाम ओरिएंटेड बॅच बनवली. हे तिन्ही विषय जे आहेत राज्यघटना, भूगोल, इकॉनॉमी हे एकाच GS बॅचमध्ये आहेत. ते फक्त आपण 399ला देतो आहे, त्याच्यापेक्षा सुद्धा अजून कमी फी आहे आपली. तुम्ही आपलं टेलिग्राम आहे MPSC booster, त्याच्यावरती पाहू शकता. आणि ह्या बॅचचं वैशिष्ट्य काय आपल्या, तर आपण ट्रिक्सने सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत, एक्झाम ओरिएंटेड सांगितल्या आहेत, संकल्पना सांगितल्या आणि एकदम क्वालिटी डेटा आपण ह्याच्यामध्ये देतो आहे. रेकॉर्डिंग ऑडिओ आहे, हँड रिटर्न नोट शेअर केलेत आणि ते एक्सप्लेन केलेत ऑडिओमध्ये. तुम्ही ते ऑडिओ कितीही वेळ ऐकू शकता. तुम्ही फिरायला चाललात किंवा तुम्ही प्रवासात आहात, कुठेही आहात तर तुम्ही हे ऐकू शकता. तुम्ही तुमच्या रीडिंग हॉलमध्ये बसून ऐकू शकता आणि हे तुम्हाला पाठ करून घेतल्यासारखं आपण याच्यात केलं आहे. ट्रिक्स सांगितलेत, फॅक्ट सांगितलेत, खूप गोष्टी खूप चांगल्या प्रकारे सांगितलेत. अनेकांना याचा खूप फायदा झाला. अनेकांना अभ्यास कसा करायचा हे समजला, नेमका काय अभ्यास करायचा, गोष्टी कशा लक्षात ठेवायच्या. ही बॅच लावल्यामुळे केवळ हेच विषय नाही, इतर विषयातसुद्धा आपल्या सेम प्रकारचे ट्रिक्स तुम्ही बनवू शकता. अनेकांनी ते बनवल्या. पुढची बॅच आपली PYQ analysis approach building batch आहे. तर ही राज्यसेवा पूर्व 2020 ते 23चे पेपरचे PDF आपण शेअर केलेत आणि ते एक्सप्लेन केलेले आहेत. तर 4 पेपर आहेत आपले, त्याच्या आपण PYQ analysis घेतलं. याच्यामध्ये प्रत्येक प्रश्न डिटेलमध्ये सांगितलं आहे, प्रश्नात कसं उत्तर दिलं आहे, कुठं चुकवलं आहे, काय डेटा दिला आहे प्रश्नामध्ये, किंवा अप्रोच लॉजिक कसा वापरला पाहिजे, किंवा प्रश्न आपल्याला काही नाही आले प्रश्न तर प्रेशर कसा हँडल करायचा, सगळ्या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये सांगितल्या आहेत. त्यानंतर सायन्स बॅच आपली NCERT 7वी ते 10वी हे आपण सायन्स बॅचमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. NCERT 7वी ते 10वी याच्यामध्ये तुमचं खूप चांगल्या प्रकारे सायन्सची तयारी होईल. त्यानंतर राज्यसेवेची टेस्ट सिरीज आपण सध्या घेत आहोत. 2 पेपर आपण बनवत आहोत. एक पेपर आपण मागच्या आठवड्यामध्ये दिला आहे, आता दुसरा पेपर या आठवड्यात आपण देणार आहोत.
एक GS 1चा पेपर असणार आहे आणि त्याचं एक्सप्लेनेशन असणार आहे. पेपरची PDF तुम्हाला दिली जाईल, तुम्ही प्रिंट करून सोडवू शकता आणि एक्सप्लेनेशन पाहू शकता तुम्ही ॲडमिशन घेतल्यानंतर. याची फी सध्या 99 रुपये, फक्त 99 फी आहे. 2 पेपर आपण याच्यात घेत आहोत. तर अशा प्रकारे आपले हे प्रीच्या मदत करणाऱ्या ह्या बॅचेस आहेत. तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं तर खाली क्रमांकावरती तुम्ही फी फोनपे करा व टेलिग्रामला स्क्रीनशॉट द्या, टेलिग्रामला, व्हॉट्सअपला करू नका. त्यानंतर मेन्सच्या दृष्टिकोनातून आपण राज्यसेवा मुख्यसाठी GS2चा पार्ट 2 जो आहे त्याची बॅच घेत आहोत. अत्यंत डिटेलमध्ये आपण पार्ट 2चा सिलेबसचा प्रत्येक प्रत्येक मुद्दा स्टँडर्ड बुक्समधून कव्हर केला आहे. आयोगाचे जुने पेपर वगैरे रेफर केले आहेत, कशा प्रकारे प्रश्न येतात त्यानुसार आपण ही बॅच बनवली आहे. GS2 जो पार्ट आहे त्याच्यामध्ये आपण साधारण 100हून अधिक मार्क कव्हर करत आहोत. तुम्हाला डिटेल पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल पाहू शकता किंवा एक सेपरेट आपण व्हिडिओसुद्धा बनवला ते सुद्धा पाहू शकता. GS2 हा चा पार्ट 2 जो आहे तो खूप फॅक्च्युअल आहे. याच्यामध्ये पक्षप्रणाली येतं, जिल्हा प्रशासन येतं, विविध कायदे येतात. त्यानंतर याच्यामध्ये जो एक महत्त्वाची गोष्ट सांगायचं राहील याच्यामध्ये की याच्यामध्ये आयोग जो आहे ना फॅक्ट्स पण विचारतो, त्याचबरोबर आपल्याला फॅक्ट्समध्ये विचार असताना याच्यामध्ये ऑल the above नसतं, हे तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं मला. जसं GS 3ला असतं तसं ह्यात ऑल the above फार कमी आहे. म्हणजे अभ्यासावरती खूप मोठा भर आपल्याला GS2मध्ये द्यावा लागणार आहे. आणि मी सिलेबसचे जे घटक सांगत होतो याच्यामध्ये शिक्षण आहे, प्रेस आहे, त्यानंतर काही आपण जो नैसर्गिक न्यायाचे तत्व वगैरे म्हणतो त्याच्यावरती साधारणतः दरवर्षी 2-3 क्वेश्चन येतात, खूप मार्क देणारे आहेत, परंतु फॅक्च्युअल आहे. हे मुद्दा का सांगितला तर आपण जर याची तयारी आत्ता नाही केली आणि नंतर जर ठेवला हा तर आपल्याला ओझं बनू शकतो किंवा इफेक्टिव्ह तेवढ्या याच्यावर मार्क आपल्याला येऊ शकत नाहीत. सिलेबसचा प्रत्येक मुद्दा घेऊन आपण एक व्हिडिओ बनवला की काय काय घेणार आहोत आपण, तो व्हिडिओ तुम्ही डिटेलमध्ये बघू शकता. तर आणि कायदे जे आहेत, कायदे साधारणतः 25 ते 30 मार्काला येतात, त्याची एक सेपरेट बॅचसुद्धा आहे, तुम्ही सेपरेट बॅच लावू शकता किंवा GS2ची अख्खी बॅच लावली त्यात कायदेसुद्धा येतात. 8 कायदे आपण डिटेलमध्ये घेतले, ते व्याख्या, व्याख्यांची कलमं, त्यानंतर प्रत्येक कायद्यातील कलम, त्याचे डिटेल्स, हे सगळं आपण ट्रिक्सनी कसं ट्रिक्सनी पाठ करायचं हे आपण घेतलं. ज्यांनी याच्या आधी कधी मुख्य दिलं नाही ना त्यांच्यासाठी सांगतो, हे कायदे आहेत ना 8 कायदे तुम्हाला पाठच पाहिजे, खूप फॅक्च्युअल आणि खूप मार्क देणार आहे. जर तुम्ही हे नीट नाही केलं तर GS2 100च्या वर जात नाही. इतिहासाची पण आपण मुख्य परीक्षेची बॅच घेत आहोत, त्यामध्ये इतिहास अख्खा जो सिलेबस आहे तो सिलेबस आपण घेतोय, फक्त सांस्कृतिक इतिहास आपण त्याच्यामध्ये घेत नाही आहे, बाकी सगळं आपण घेतोय. सिलेबसचा प्रत्येक मुद्दा आपण डिटेलमध्ये घेतोय, तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये रेकॉर्डिंगमध्ये सांगतोय. आणि आपल्या प्रत्येक बॅचचं वैशिष्ट्य असं आहे की जे रेकॉर्डिंग आहे ते एक्झाम होईपर्यंत तुम्ही कितीही वेळा ऐकू शकता. सिलेबस, जुने प्रश्न, स्टँडर्ड सोर्सेस वापरून आपण आपल्या बॅचेस बनवल्या आहेत. तर म्हणजे आता जर तुम्हाला जर मेन्सची तयारी करायची तर आपल्या बॅचेस तुम्हाला मदत करणार आहेत. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट आता की 1 डिसेंबर जे आहे याला काही फार खूप दूर असं समजू नका, कारण 2च महिने आहेत. परंतु 2 महिन्यात पण याचा लोड पण घेऊ नका. शेवटची ऑब्जेक्टिव्ह मुख्य आहे, आता कसं करायचं याचा बिलकुल कुठलाही तणाव किंवा प्रेशर घेऊ नका. एक स्वतःचं शेड्यूल बनवा की आपल्याला काय करायचं 2 महिन्यामध्ये, लिहून काढा कधी काय करायचं आहे, पूर्व किती दिवस करायचे आहे, मुख्य किती दिवस करायचे आहे, सगळं लिहून काढा. हातामध्ये आपल्याला एका लेखी टाईम टेबल असलं तर आपण प्रत्येक दिवस नीट यूज करतो. आता बिलकुल वेळ वाया घालवायचा नाही आहे. जी जाहिरात, आपली जाहिरात साधारण 431हून अधिक पदं सध्या तरी आहेत, अजून पदं वाढण्याची शक्यता आहे असं आपण ऐकतो. परंतु ही 431 पदं पण भरपूर आहेत. जुन्या जाहिराती पाहिल्या तर फारच क्वचित जाहिरातीमध्ये इतकी पदं होती. त्यामुळं महत्त्वाची गोष्ट मला हेच सांगायची आहे ही जी पॉईंट आहे याला धरून की आता चर्चा बंद, जागा वाढणार आहेत का, अमुक अमुक पदं येणार आहेत का, या चर्चेत आपल्याला अडकायचं नाही. 431 भरपूर जागा आहेत, मला त्यातली एक जागा पाहिजे आणि काहीच विचार करायचा नाही की शेवटची एक्झाम आहे मग मेरिट फॉल लागेल का, पेपर कसं येईल, काय काही विचार करायचा नाही. आपल्याला फक्त सिलेबस, जुने प्रश्न, अभ्यास हेच आपल्याला करायचं, बाकी काही करायचं नाही. आणि आता सगळं जे काय पाहिजे ते आपल्याला मिळालं, म्हणजे तारीख पाहिजे होती, त्यामुळे आता कुठले अपडेट वगैरे याच्या भानगडीत पडायचं नाही. अभ्यास सोडून, MPSC सोडून इतर चर्चा याच्यात आपल्याला अडकायचं नाही, हे लक्षात ठेवा. स्वतःचं आरोग्य आपल्याला नीट ठेवायचं आहे, मानसिक शारीरिक दोन्ही गोष्टींना आपण मजबूत बनायचं आहे, तरच हे 2 महिने आपण चांगल्या प्रकारे युटिलाइज करू शकणार आहे. आणि हे 2 महिने जे आहेत, हे 2 महिने जर आपण चांगल्या प्रकारे युटिलाइज केले तर आपण पोस्ट मिळून जे काय आपला जो प्रवास आहे स्पर्धा परीक्षा तो यशस्वीपणे पार पाडणार आहे. आणि पॉझिटिव्ह राहणं ह्या दिवसामध्ये खूप गरजेचं आहे. आपला पॉझिटिव्ह राहायचं आहे, सकारात्मक विचार करायचा आहे की मी आता हळूहळू अभ्यास चालू करणार आहे, माझा चांगला अभ्यास होत आहे, मी चांगला अभ्यास करणार आहे स्वतःला सांगायचं आहे. आणि मला पेपर चांगले जाणार आहेत, मला चांगली पोस्ट मिळणार आहे स्वतःला सांगत राहायचं आहे. आणि एक डायरी लिहायची सवय करा, तुम्ही जे काही रोज अभ्यास कराल त्यात लिहा आणि जे काही चांगलं रोज कराल ते त्याच्यामध्ये लिहा. आणि त्याच्यामुळं तुम्हाला काय होणार आहे, उद्याच्या दिवशी तयारीमध्ये अजून चांगला तुम्हाला एक फोर्स मिळणार आहे त्याच्यामुळं. तर ह्या गोष्टी करा. 2 महिने आपल्याकडं आहेत, 2 महिने म्हणजे 60 दिवस झाले, हे भरपूर आहेत. तुम्ही पहिला अटेम्प्ट द्या किंवा ह्याच्या आधी भरपूर अटेम्प्ट दिले आणि तुम्हाला कमी स्कोअर आला आहे, काही काही त्याची चिंता करू नका तुम्ही, किंवा इतर कुठलाच विचार आता करू नका की माझं थोडक्यामध्ये मागच्या वेळेस ही गेली होती मग ह्यावेळेस कसं होईल काय, काही करू नका. या अशा सिच्युएशनमधूनच पुढं जाऊन अनेकांनी पोस्ट मिळवलेल्या असतात, त्यामुळे हे कॉमन आहे, स्पर्धा परीक्षेचा हा भाग आहे, ॲज पार्ट ऑफ हे प्रोसेस आहे, लक्षात ठेवा. आणि फक्त आता अभ्यासावरती फोकस करा. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपला Telegram group MPSC booster हे सुद्धा तुम्ही जॉईन करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.